श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राच्या व्हिजन डॉक्युमेंटबद्दल. श्रोते हो, महाराष्ट्र म्हणजे महा म्हणजेच मोठा प्रदेश. अशा या महाराष्ट्राला देशाचं प्रवेशद्वारही म्हणतात. हे राज्य भारतातील सर्वात महत्त्वाच्या आणि विकसित राज्यांपैकी एक आहे. भौगोलिक विस्ताराबाबत महाराष्ट्र हा देशातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा प्रदेश आहे, तर हे राज्य देशात दुसऱ्या क्रमांकाचं अधिक लोकसंख्या असलेलं राज्य आहे. राज्यात Reserve Bank of India, Bombay Stock Exchange, National Stock Exchange of India, SEBI यासारख्या महत्त्वाच्या वित्तीय संस्था आणि नियामकं, अनेक भारतीय कंपन्या आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांचे मुख्यालय आहे. अणुऊर्जा विभागासारख्या भारतातील काही प्रमुख वैज्ञानिक आणि अणुसंस्था देखील इथं आहेत. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत असलेल्या महाप्रदेशाची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. हे राज्य नेहमीच भारताचं सर्वात मोठं औद्योगिक आणि आर्थिक केंद्रबिंदू राहिलं आहे. देशाची आर्थिक राजधानी MUMBAI ही याच राज्यात आहे. श्रोते हो, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था भारतातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. त्याचं सकल राज्य देशांतर्गत उत्पादन बेचाळीस पूर्णांक पाच ट्रिलियन रुपये आहे आणि दरडोई राज्य उत्पादन सव्वा तीन लाख कोटीपेक्षा जास्त आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेत सर्वाधिक योगदान देणारं हे राज्य देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात चौदा टक्के हिस्सा राखतं. महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठं एफ डी आय गुंतवणुकीचं ठिकाण आहे. एप्रिल दोन हजार ते सप्टेंबर दोन हजार एकवीस पर्यंत राज्यात एकूण एफ डी आयचा प्रवाह नऊ लाख एकोणसाठ हजार सातशे शेहेचाळीस कोटी इतका होता. हे प्रमाण अखिल भारतीय स्तरावरील एकूण एफ डी आयच्या अठ्ठावीस पूर्णांक दोन दशांश टक्के आहे. अकरा हजार तीनशे आठ स्टार्टअपसह महाराष्ट्रात भारतातील सर्वाधिक मान्यताप्राप्त स्टार्टअप्स आहेत. MUMBAI हे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत मोठं योगदान देणारं शहर आहे. महाराष्ट्राचं भारताच्या औद्योगिक उत्पादनात पंचवीस टक्के योगदान आहे. राज्यातील औद्योगिक हालचाली या सात जिल्ह्यांमध्ये केंद्रित आहेत. जी एस डी पीमध्ये MUMBAI चा वाटा एकोणीस पूर्णांक पाच दशांश टक्के असा सर्वात मोठा आहे. श्रोते हो, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस ही भारत सरकारची दीर्घकालीन आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोन असलेली संकल्पना आहे. स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्धापन दिनी म्हणजेच दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचा उद्देश प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जाहीर केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनं देखील याच राष्ट्रीय उद्दिष्टावर आधारित विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस हा राज्यस्तरीय योजनारूपी ध्येय मसुदा अर्थात व्हिजन डॉक्युमेंट तयार केला आहे.
दोन हजार सत्तावीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलरची आणि वर्ष दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत साडेतीन ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था निर्माण करणं हे या मसुद्याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. MUMBAI महानगर प्रदेशात दोन हजार तीसपर्यंत तीनशे अब्ज डॉलरच्या अर्थव्यवस्थेचं लक्ष्यही या अंतर्गत आहे. स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्धापन दिनापर्यंत राज्याला पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचवणं ही व्हिजन डॉक्युमेंटमधील ठळक बाब आहे. श्रोतेहो, पुढच्या वीस पंचवीस वर्षासाठीचा आराखडा यानिमित्तानं तयार होत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. व्हिजन म्हणजे दिशा, त्यामुळे आपलं ध्येय आणि त्याची दिशा निश्चित असणं आवश्यकच असं नमूद करून फडणवीस यांनी व्हिजन डॉक्युमेंट हे केवळ कागदोपत्री सादरीकरण न राहता ते प्रत्यक्षात साध्य व्हावं यासाठी संपूर्ण क्षमतेचा उपयोग करण्यावर भर दिला आहे. आपल्या धोरणांची आखणी या व्हिजननुसार होऊन पुढील पाच वर्ष आपण सातत्यानं या डॉक्युमेंटवर काम केलं तर दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आपण नक्की पूर्ण करू असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. देशातील सर्वोत्तम व्हिजन डॉक्युमेंट म्हणून उल्लेख करणारे मुख्यमंत्री फडणवीस याबाबत म्हणतात,
हा कार्यक्रम जो आहे याच्यामध्ये तीनच कंपोनंट असणार आहे. पहिला कंपोनंट, प्रत्येक विभागाला विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या संदर्भात आपल्या विभागाचा रोडमॅप तयार करायचा आहे, ज्यामध्ये पहिला टप्पा दोन हजार एकोणतीस, दुसरा टप्पा दोन हजार पस्तीस आणि तिसरा टप्पा दोन हजार सत्तेचाळीस अशा प्रकारचा एक रोडमॅप हा प्रत्येक विभागाला तयार करायचा आहे. दुसरं, प्रत्येक विभागाला ई गव्हर्नन्सचे रिफॉर्म करायचे आहे. शंभर टक्के गव्हर्नन्स हा ऑनलाईन आणायचा आहे आपल्याला. कोणालाही कार्यालयात येण्याची आवश्यकताच भासू नये अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे. त्या दृष्टीनं ई गव्हर्नन्स रिफॉर्म्स हा दुसरा टप्पा आहे. आणि तिसरा इनिशिएटिव्ह त्यातला आहे तो म्हणजे सेवा विषयक प्रशासकीय सुधारणा. अशा तीन गोष्टींवर दीडशे दिवस काम करायचं आहे.
श्रोते हो, राज्याच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं दोन हजार सत्तेचाळीसचं व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी उच्च शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचं कृतीदल स्थापन करण्यासाठी राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस अंतर्गत याआधी शंभर दिवसांचा कार्यक्रम आखून देण्यात आला होता. शंभर दिवसांच्या कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नुकताच सन्मान करण्यात आला. त्यानंतर दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली. दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा लवकरच सत्कारही करण्यात येणार आहे. बावीस वर्षानंतर महाराष्ट्र कसा असावा याचं चित्र रेखाटताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतात,
आदरणीय देशाचे प्रधानमंत्री विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे जे काही त्यांचं मिशन आहे, संकल्प आहे, याला हे सपोर्ट करणारं विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस आहे. त्यांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा गोल जो आहे तो आपला वन पॉईंट ट्रिलियन डॉलरचा आत्ताचा आहे, परंतु यामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅन पॉवर आहे आणि म्हणून नीती आयोगाच्या अहवालानुसार व एका ट्रिलियन डॉलरच्या ऐवजी one point five trillion dollar economy फक्त MUMBI एम एम आर मध्ये अचीव होऊ शकते, एवढं मोठं पोटेन्शियल आहे. आणि संपूर्ण उर्वरित महाराष्ट्राची गोष्ट वेगळी आहे. आणि म्हणून यामध्ये जे काही MUMBI, ठाणे, रायगड, नाशिक, पुणे, संभाजीनगर एवढ्या पुरतं उद्योग मर्यादित न राहता ते उद्योगाची व्याप्ती आणि जे काही नेटवर्क आहे ते वाढलं पाहिजे. जिथे दुर्गम भागामध्ये देखील इंडस्ट्री गेली पाहिजे. बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर आज मल्टीनॅशनल कंपन्या जात आहेत. अशा प्रकारचं देखील मग कृषीमध्ये जे आहे ए I system आणणं, शेतकऱ्यांचं उत्पादन डबल करणे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. ऊर्जामध्ये आपण सोलरवर मोठ्या प्रमाणावर काम करतोय, हेल्थमध्ये मोठ्या प्रमाणावर पी एच सी अपग्रेडेशनची आवश्यकता आहे, मॉडेल स्कूलची आवश्यकता आहे, स्मार्ट स्कूलची आवश्यकता आहे. हे सगळं जे आहे या संपूर्ण विजन डॉक्युमेंटमध्ये आहे. मी संपूर्ण डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु मी एवढंच सांगतो की महाराष्ट्र हे विकसित राज्य आहे.
श्रोतेहो, पायाभूत सुविधा, कृषी, शिक्षण, आरोग्य, सामाजिक कल्याण, शहरी ग्रामीण विकास, शाश्वत पर्यावरण आदी प्रमुख क्षेत्रांचा समावेश व्हिजन डॉक्युमेंटमध्ये आहे. तर सह्याद्रीपासून समुद्रापर्यंत हे तत्त्व स्वीकारून सांस्कृतिक, पर्यावरण आधारित आणि डिजिटल पर्यटनाला प्रोत्साहन देणं, शिक्षण क्षेत्राबाबत प्रस्तावित शिक्षण सुधारातील मूलभूत शिक्षण स्तरावर अभियानात्मक सुधारणा करणं, शिक्षक सशक्तीकरण, आधुनिक पाठ्यपद्धती, संपूर्ण समावेशकता, धोरण सुधारणा, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आणि स्मार्ट शाळांचा विस्तार आदींचा अंतर्भाव या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये आहे. व्हिजन डॉक्युमेंटची रूपरेषा तयार करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले गेले आणि सरकारनं जनभागीदारीला त्यामध्ये वाव दिला. नागरिक, उद्योग, तज्ज्ञ यांच्या सहभागानं तयार होत असलेल्या आराखड्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात,
विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस राज्य शासनाने शंभर दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस करता व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचे व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस, मध्यमकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र पंच्याहत्तर व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत.
विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय सोळा गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक व सुशासन असे चार प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येत आहे.
श्रोतेहो, सह्याद्रीच्या रांगा, कोकणचा किनारा, विदर्भातील कापूसपट्टा आणि मराठवाड्याचं ऐतिहासिक वैभव अशा विविधतेनं नटलेलं महाराष्ट्र राज्य हे केवळ इतिहास, भूगोलाबाबतीतच नव्हे तर अर्थव्यवस्था, उद्योगधंदे आणि संस्कृतीनंही समृद्ध असं राज्य आहे. महाराष्ट्र हे इतिहास, संस्कृती, कला, उद्योग, राजकारण आणि अर्थव्यवस्था या सर्वच बाबतीत आघाडीवर असलेलं राज्य राहिलं आहे. सह्याद्रीच्या घाटमाथ्यापासून ते कोकण किनाऱ्यापर्यंत आणि विदर्भातील संत्रा बागांपासून मराठवाड्यातील ऐतिहासिक किल्ल्यांपर्यंत महाराष्ट्राची विविधता अपार आहे. जय महाराष्ट्र ही घोषणा केवळ राज्याच्या ओळखीपुरती मर्यादित नसून प्रगती, एकात्मता आणि समृद्धी यांचा जयघोष आहे असं अभिमानानं म्हणता येईल. श्रोतेहो, सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट या राजवंशांनी समृद्ध असा महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास राहिला आहे. मध्ययुगीन काळात यादव, बहमनी, आदिलशाही, निजामशाही राजवटी या प्रदेशानं अनुभवल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सतराव्या शतकात हिंदवी स्वराज्याची स्थापना करून महाराष्ट्राला नववैभव दिलं, तर पेशव्यांच्या काळात पुणे हे राजकीय आणि सांस्कृतिक केंद्र बनलं. पुढे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात आणि त्यापुढे एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात महाराष्ट्राचा मोठा सहभाग राहिला. अशा या महाराष्ट्राचा विस्तार राज्याच्या विजन डॉक्युमेंटच्या जोरावर होण्याचं इंद्रधनुष्य क्षितिजावर आहे. सर्वव्यापी आणि सर्वसमावेशक विजन डॉक्युमेंटमुळे असं विस्तारलेलं राज्य प्रत्यक्षात येईल अशी आशा आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.